हिमाचल प्रदेशातील सोलन जिल्ह्यातील बद्दी येथे एका परफ्यूम फॅक्टरीला लागलेल्या आगीत पाच जणांचा मृत्यू झाला, तर एकतीस जणांवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. चार जण अद्याप बेपत्ता असून या घटनेला चार दिवस उलटून गेले असले तरी त्यांच्याबद्दल काहीही माहिती मिळालेली नाही. यामध्ये चंपादेवी यांचाही अद्याप शोध सापडलेला नाही. ज्या दिवशी आग लागली त्या दिवशी चंपादेवी यांच्या मुलाचा वाढदिवस होता. हाफ डे घेऊन त्या घरी लवकर परत येईन आणि मुलाच्या वाढदिवसाचा केकही आणेन असे त्यांनी घरी सांगितले होते. मात्र त्या अजूनही सापडलेल्या नाहीत. चंपादेवी या बडोह गावच्या रहिवासी आहेत. तिचा नवराही एका फॅक्टरीत कामाला होता. चंपादेवी यांना दोन मुलं आहेत. घटनेच्या दिवशी म्हणजे शुक्रवारी त्यांच्या सहा वर्षांच्या मुलाचा वाढदिवस होता. महिलेने आपल्या मुलाला सांगितलं की ती त्या दिवशी दोन वाजता निघेल. महिलेचा पती दुसऱ्या फार्मा कंपनीत काम करतो. आगीच्या घटनेनंतर पतीने कंपनी आणि रुग्णालयांशी संपर्क साधला, मात्र चंपादेवी यांचा पत्ता लागलेला नाही. चंपादेवी यांचे पती सर्वदयाल यांनी सांगितले की आतापर्यंत पत्नीबाबत काहीही माहिती मिळालेली नाही. पाचपैकी चार मृतदेहांची ओळख पटली आहे, मात्र एका मृतदेहाची ओळख पटलेली नाही. इतर चार मृतांपैकी तीन उत्तर प्रदेशातील आणि एक हरियाणातील पंचकुला येथील असून सर्व महिला आहेत. भीषण आगीच्या घटनेच्या चौथ्या दिवशी एनडीआरएफची टीम पुन्हा बचाव कार्याला सुरुवात करणार आहे. मात्र फॅक्टरीची इमारत असुरक्षित घोषित करण्यात आली आहे. या प्रकरणाचा अधिक तपास करण्यात येत आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.